V I P number असलेल्या होंडा सिटी गाडीतून येऊन शेळ्या चोरणाऱ्या टोळीला दौंड पोलिसांनी ताब्यात घेतले. दौंड तालुक्यातील शितोळी वस्ती कुरकुंभ येथे राहणारे पृथ्वीराज संपतराव शितोळे यांनी या घटनेची फिर्याद दिली. शितोळे यांच्या फिर्यादीवरून दौंड पोलिसांनी आरोपी प्रवीण विजय चव्हाण, त्याचप्रमाणे करण महादेव चव्हाण आणि माऊली लोंढे यांच्यावर गुन्हा दाखल केला असून हे तिन्ही आरोपी सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस तालुक्यात राहणारे आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तीन जून रोजी पहाटे तीनच्या सुमारास फिर्यादीचे कुटुंबीय घरामध्ये झोपलेले असताना त्यांना कुत्रा भुंकल्याचा व शेळी ओरडल्याचा आवाज आला. त्यामुळे फिर्यादी व त्यांचा भाऊ अतुल शितोळे घराच्या बाहेर येऊन जनावरांच्या गोठ्याकडे त्यांनी पाहिले असता तीन इसम गोठ्यातून शेळ्या घेऊन जात असताना त्यांना दिसले. त्यांनी मोठ्याने आवाज दिला असता चोरटे त्यांच्याकडे असलेल्या चारचाकी गाडीच्या डिकीमध्ये शेळ्या टाकून पुणे सोलापूर हायवे रोडने निघून गेले. यावेळी शितोळे यांनी दौंड पोलिसांना फोन केला. त्यानंतर पोलीस तात्काळ घटनास्थळी आले आणि त्यांनी माहिती घेऊन शेळ्या घेऊन जाणाऱ्या गाडीचा पाठलाग सुरू केला. यावेळी मळदगावच्या हद्दीमध्ये पहाटे सव्वा तीनच्या सुमारास संशयित गाडी थांबलेली असता शेळ्या घेऊन जाणाऱ्या गाडीतील दोन इसम अंधारामध्ये पळून गेले व एक इसमास पोलिसांनी जागीच पकडून त्याला नाव व पत्ता विचारले असता त्याने या प्रकरणातील आरोपींची नावे व पत्ता सांगून ही चोरी आम्ही तिघांनी मिळून केली असल्याचं देखील सांगितलं. तसंच पोलिसांनी चोरट्यांच्या ताब्यातील चारचाकी गाडीची पाहणी केली असता काळ्या रंगाची होंडा सिटी गाडी असून तिचा नंबर देखील पोलिसांना दिसून आला. त्यानंतर पोलिसांनी गाडीची डिकी उघडून पाहिली असता त्यामध्ये फिर्यादी यांच्या चोरलेल्या तीन शेळ्या आढळून आल्या. या संपूर्ण घटनेतील आरोपीला दौंड पोलिसांनी अटक केली असून अन्य दोन आरोपींचा शोध सुरू आहे. तसेच या घटनेचा पुढील तपास पोलीस हवालदार पठाण करत आहेत.